तो आकलो आणि काय एवढा काय वाटप करू जा थांब.
हा. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर तुम्हा सर्वांना गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्याकडे गोपाळकाल्याला अं, प्रत्येकाच्या घरी जाऊन नाच नाचतात सर्वजण. अं, हंडी बांधली जाते दोन ठिकाणी, ती फोडली जाते. तर अशी सर्व काही धमाल या व्हिडिओमध्ये येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि या वर्षी सुद्धा आम्ही लेट चाललोय. गेल्या वर्षी पण लेट झालो होतो. गेल्या वेळी मया शेट होते, आता आपल्या बरोबर अक्षय भिवंदे आहेत, प्रसिद्ध कॅमेरामन.
गोपालकृष्ण महाराजा, तुझी सालाबादाप्रमाणे आठवण करून आज सगळे बाळ गोपाळ मिळून तुझा नामस्मरण करतील. कोणाचे काय चूक अपराध झाले तर क्षमा कर. कोणता कळ बांधणार होक न देता बाळ गोपाळ आपले जमले तसे आनंदी आनंदाने तुझा नामस्मरण करून आनंदी आनंदाने घरात जाऊ दे. सर्व सांभाळ कर, गेल्या करता यश दे, आनंदी आनंद राख आणि गोविंदा गोपाळा सर्वांका सांभाळ कर.
बजरंगबलीच्या मंदिरात भोवती प्रदक्षिणा घातली जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये गोडधोड वाटलं जातं.
आणि handi बांधण्याची कसरत. पाऊस आलाय. आता पाहिजे गोष्टी.
तिघे जण नाव तिघे जण हे कसं वरती चौघे जण वरती. हा
<laughs>
तू एकच वर जावा.
मंडळी अर्धी घरं झालेली आहेत आणि ढोल वाजवून अक्षय दमलेला आहे. किती वर्षानंतर तू आलास?
सात.
सात वर्षानंतर तो दहीकाल्याला आलाय. तर काय तुला बदल जाणवतो का?
हा, भरपूर मला बन बदल जाणवतो आता.
हा.
आताची पोरं मोबाईल घेऊन फक्त शायनिंग मारत राहतात, गावचे याला येत नाही, ढोल वाजवत नाही, नाचायला येत नाही.
<laughs> पण जर मी मोबाईल सोडला तर कसा लोकांना दिसणार कसं?
अरे तू मोबाईल सोडला काय दुसरा कोण मोबाईल हे करू शकत नाही काय? तुझ्या पुढ्यात एवढं मोठं कॅमेरा ना, ते सांग मोबाईल घे शूटिंग का.
अरे दुसरं हे मंडळी आपले त्याने हे सांगितले की मी पण.
कौंडळ कौंडळ आणि आम्हाला कौंडळ भेटलेले बघा, गणपतीसाठी इकडे येऊ शकता कौंडळ काढायसाठी. वेल बघून.
आणि मंडळी अर्धी वाडी झाली तरी बाहेर इलो नाही आणि आता स्वतःचा घर इल्यावर बाहेर पडलो. हा तुला काय वाटतं की नाही? हा तुला काय वाटतं की नाही? आणि मंडळी पाहू शकता कृष्ण सजलाय आमचा कृष्ण. कोण बनलाय तू बाबू? अरे कृष्णा, वा मस्त रे. आणि मंडळी आमचा तेज आज कृष्णा झालाय. कसा वाटतो इथे कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी मावशी आजी आलेली आहे. काय वाटलं? वाटलं काय तर सांग, काय वाटलं सांग.
तो घेऊनच पळालो. लाडू.
लाडू वाटलं? कसले लाडू?
राजगिरे.
अरे मावशीन बजेट हा
अगं मी आता मापार म्हणून आणखी टाकले डब्यातले.
हा खाला नाही सगळे.
काय पिशवीत घालून
पाहू शकता फोटोशूट साठी दह्याचा मटका पाहू शकता तुम्ही, जुगाड पाहू शकता, दही किती भरलेला आहे पाहू शकता तुम्ही.
चांगले
दह्याचा मटका.
मसाल्याचा.
चल पटकन.
खंय भायर खंय.
उडव, लाजू नको. ए इकडे लाजत, अरे लाजू नको. तर मंडळी हे आहे शेवटचं घर, इथे एक हंडी असते, पाहू शकता तुम्ही. आणि आता इथे जल्लोषात नाचणार सर्वजण आणि हंडी फोडणार.
तो वाकलो आणि काय एवढा काय वाटप करू जा आता.
हा ए बाळा ये ये.
अशा प्रकारे गोपाळकाला संपन्न झाला. तर गोपाळकाल्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.